नमस्कार मित्रांनो, या 5 महिलांनी नवरात्रीचे व्रत कधीही पाळू नये. अशा स्त्रियांवर माता राणी कधीच प्रसन्न होत नाही. घरात नेहमी गरिबीचे वातावरण असते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावर राहतो. म्हणून तुम्ही हे जाणून घेतले पाहिजे की जर तुम्ही चुकूनही नवरात्रीचे व्रत पाळले तर तुमचा उपवास मोडेल आणि तुमच्याकडून घोर पाप होईल. नमस्कार मित्रांनो, यंदाची नवरात्री अनेक दिवस साजरी होत आहे. संपूर्ण 9 दिवस माता भगवतीची विशेष पूजा केली जाईल. यावेळेस 2024मध्ये नवरात्रीचा महाउत्सव गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून गुरुवार सुरू होऊन शनिवार 12 ऑक्टोबर रोजी संपेल. अशा स्थितीत माता दुर्गेच्या भक्तांनी नवरात्रीच्या काळात एखादा शुभ मुहूर्तावर माता राणीची पूजा केली तर ती पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवीदेवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि भक्तांना उपासनाचे अनेक विधी प्राप्त होते. घरात सुख, समृद्धी आणि शांती येते आणि आपल्या घरातून दारिद्र्य आणि निराशा नष्ट होऊन जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की अशा काही महिला आहेत ज्यांनी हे व्रत न पाळणे चांगले आहे, अन्यथा तुम्हाला माता राणीच्या रागाला सामोरे जाऊ लागू शकते. मान्यतेनुसार आज आपण ज्या महिलांबद्दल बोलणार आहोत त्यांनी नवरात्रीच्या व्रतापासून नेहमी दूर राहावे, अन्यथा तुमच्यासोबत काही वाईट घडू शकते. तुमचा नवरा अडचणीत असू शकतो किंवा तुमच्या मुलांना काही त्रासही होऊ शकतो. शास्त्रानुसार केवळ दिखावा यासाठी कोणतेही व्रत पाळण्यास घोर पाप मानले जाते. तसे केल्याने तुम्ही केवळ देवी देवतांची खिल्ली उडवत नाही तर पापाचे भागीदार देखील होतो. अशा लोकांवर देवी माता कधीच प्रसन्न होत नाही, उलट त्यांचा नाश करते. दुर्गा माता तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा तुम्ही तिला खऱ्या मनाने बोलून पूजा आणि शास्त्राचे पालन करता. चारित्र्य नसलेल्या स्त्रियांनी कधीही नवरात्रीचे व्रत करू नये आणि हे त्या चारित्र्यहीन पुरुषांनाही लागू होते. हे वेगवेगळ्या ठिकाणी बोलत राहतात. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या शरीराची शुद्धता गमावते तेव्हा त्याला केवळ मालिनच नाही तर पापी देखील म्हटले जाते. म्हणूनच तुमची उपासना कधीही सफल होऊ शकत नाही. तुम्ही हे व्रत कधीही पाळू नये. जर तुम्हाला वारंवार शिवीगाळ करण्याची सवय असेल तर तुम्ही सवय लवकरात लवकर सोडली पाहिजे. देवी मातेला प्रसन्न करायचे असेल तर घरातील भांडण थांबवा, कारण ज्या घरात भांडण होते त्या घरात माता राणी कधीच येत नाही. आणि जर उपवासात पूजा करायची असेल तर शक्य तितके गोड शब्द बोला. खूप कडवट बोलून तुम्ही माता सरस्वतीचा अपमान करता आणि तुम्ही पापाचे भागीदार बनता. जर तुम्हाला कोणतीही गंभीर आजार असेल तर तुम्ही हे व्रत करू नये. उदाहरणार्थ, जर तुम्हाला मधुमेह, हृदयविकार, हृदयविकाराचा झटका, शरीरात अशक्तपणा, चक्कर येणे, पिठी वाढणे, शरीरात वेदना होणे. तसेच जर तुम्ही काय हे व्रत कधीही पाळू नये, अन्यथा तुम्हाला काहीही होऊ शकते, म्हणून सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. मासिक पाळीच्या वेळी तुमचे कपडे घाण होतात, म्हणून अशा स्थितीत पूजा करू नका. नवरात्रीचे व्रत पाळू नका, कारण माता दुर्गा अशा स्त्रियांची पूजा कधीच स्वीकारत नाही. उलट हे घोर पाप आहे असे म्हटले जाते. शास्त्रानुसार विवाहित महिला किंवा घटस्फोटित पुरुष पती पत्नी मतभेद असल्यास नवरात्रीचे व्रत कधीही पाळू नये. असे केल्याने माता दुर्गा कधीच प्रसन्न होत नाही. तुमच्या माहितीनुसार लग्न हे दोन हृदयामधील एक बंधन आहे. त्याचे बंधन आयुष्यभर टिकून राहावे लागते आणि वेगळे नसते. माता राणी तुटलेल्या जोडप्यांना स्वीकार करत नाही. तुटलेल्या जोडप्यांसाठी उपवासाने प्रार्थना करणे शुभ मानले जात नाही. माता राणी बंधनात असताना आनंदी असते. विशिष्ट पती पत्नीने एकत्र व्रत केले तर माता राणीला सर्वाधिक आनंद होतो आणि अशा परिस्थितीत खूप शुभ वरदान देते. नवरात्रीची सुरुवात झाली असून अशा पद्धतीत ही छोटीशी गोष्ट घरात आणल्याने माता राणी आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करते. ही वस्तू घरी आणून माता राणी नक्कीच खुश होईल. नवरात्रीमध्ये ही वस्तू घरी आणणे अत्यंत शुभ आणि शुभ मानले जाते. तर काय आहे ही वस्तू पाहूया. शास्त्रानुसार संपूर्ण 9 दिवस, विशेषतः नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये सोने, चांदी किंवा तांब्यापासून बनविलेले कोणतेही धातू घरात, मंदिरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये सोने, चांदी आणि तांबे घरात आणल्याने त्याचा फायदा अनेक पटींनी वाढतो. म्हणूनच माता राणीकडे सोन्याचे दागिने, चांदीचे किंवा तांब्याचे नाणे ठेवणे शुभ मानले जाते आणि त्यामुळे खूप प्रसन्न होऊन जाते. धार्मिक शास्त्रानुसार नवरात्रीच्या दिवशी शंख अवश्य घरात आणला पाहिजे. असे मानले जाते की ज्या घरामध्ये शंख ठेवला जात नाही त्या घरात देवी देवता वास करत नाहीत. सनातन धर्मात शंखाचे खूप महत्त्व आहे. नियमितपणे शंख फुंकल्याने अनेक पटींनी सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंखच्या आवाजात निधनाची देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होऊन जाते. धार्मिक शास्त्रानुसार ज्या घरामध्ये गंगाजल नाही त्या घराला अशुद्ध मानले जाते. मंदिरात गंगाजल आवश्यक ठेवावे. जर तुम्ही घरात गंगाजल आणू शकत नाही तर तुमच्या जवळच्या पवित्र स्थान किंवा तीर्थस्थानातून पाणी आणून घरात ठेवा. महासरस्वतीच्या आवडत्या मोराचा पंख लावण्याचे आणि नवरात्रीच्या काळात घराच्या मंदिरात ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. विशेषतः नवरात्रीच्या दिवसात मंदिरात मोराची पिसे ठेवावीत. असे केल्याने माता दुर्गा खूप प्रसन्न होते. मित्रांनो, आता नवरात्रीमध्ये देखील देवाला कोणत्या वस्तू अर्पण केल्या जाऊ शकतात आणि माता राणीला कोणत्या गोष्टी चुकूनही अर्पण करू नये, अन्यथा तुमचे संपूर्ण आयुष्य वाया जाईल. तुम्हाला आयुष्यभर रडण्याशिवाय काहीही मिळणार नाही. हिंदू धर्मात नारळ हे सुख, समृद्धी, संपत्ती, श्रद्धा आणि आदराचे सूचक मानले जाते. नारळाला फळाचे झाड असेही म्हणतात. प्रत्येक शुभ कार्यात नारळाचे विशेष महत्त्व आहे. माता राणीचा अनेक मंदिरामध्ये नारळाचा नैवेद्यही दिला जातो, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि आपण सर्वजण माता राणीच्या पूजेत नारळ वापरतो. विशेषतः नारळ ठेवून कलशाची स्थापना केली जाते. माता राणीच्या पूजेत नारळ वापरताना आपण काही चुका करतो. मित्रांनो, नारळाचे अनेक प्रकार आहेत. एक हिरवा आणि दुसरा कोरडा. त्यात आत पाणी असते. ज्या नारळाच्या आत पाणी आहे म्हणतात त्या पूजेमध्ये नेहमी फक्त पाण्यासोबतच नारळ अर्पण करावा. कलश स्थापनामध्ये संपूर्ण नारळ असावा. नारळ फोडू नयेत, कारण फक्त संपूर्ण नारळ हे पूर्णता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळ हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे. संपूर्ण नारळाला श्रीफळ म्हटले जाते, लक्ष्मी देवीचे फळ म्हणतात. आपण सर्वजण माता राणीच्या पूजेमध्ये लवंग वापरतो, परंतु लवंग वापरताना आपण मोठी चूक करतो. माता राणीला लवंगासह तूप नेहमी अर्पण करावे, हे नेहमी ध्यानात ठेवावे. लवंगासह तूप अर्पण केल्याने माता राणीला खूप आनंद मिळतो. नवरात्रीत माता राणीला तुळशीची पाने अर्पण करू नये. दुर्गादेवीच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा वापर करणे निषेध मानला जातो. तुळशीच्या पानावर रिक्त आवळा देखील माता राणीला अर्पण करू नये. तुम्ही भगवान विष्णूला तुळशीची पाने नक्कीच अर्पण करू शकता, परंतु निळा तुळशीची पाने चुकूनही अर्पण करू नये. माता राणीला पांढरी फुले अर्पण करू नका. लाल रंगाची फुले अर्पण करावीत आणि लाल रंगाची फुले खूप प्रिय आहेत आणि कमळाची देखील आवडतात. मित्रांनो, या काही चुकांमुळे घरात धनाची कमतरता भासते. जर तुम्ही अशा लोकांपैकी एक असाल ज्या आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी खूप मेहनत करतात, तथापि हे सर्व असूनही जर तुम्हाला जीवनात प्रगती होत नसेल तर काही वास्तूच्या चुका याचे कारण असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तूमध्ये थोडीशीही कमतरता होत असेल तर त्याचा सर्व सदस्यांवर परिणाम होतो. कधीकधी अचानक पैशाचे नुकसान होते, कधीकधी केलेले काम बिघडू शकते किंवा कोणी आजारी पडू शकते. कितीही पैसा आला तरी टिकत नाही. सतत मेहनत करूनही अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. तुम्ही घरामध्ये वास्तूशी संबंधित काही चुका करत असाल तर त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. तुम्ही कर्जात बुडाल आणि घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे खाली दिलेल्या वास्तू टिप्स तुम्ही ताबडतोब अवलंबात आणले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की रात्री झाडू लावल्याने घरात दारिद्र्य येते आणि धनाची देवी लक्ष्मी आपल्यावर कोपते आणि लक्ष्मी तिथे वास करते. तुमच्या घरातील आर्थिक नुकसानीचे हे प्रमुख कारण म्हणजे संध्याकाळी घर झाडण्याची तुमची सवय. आपल्याला हे त्वरित बदलण्याची आवश्यकता आहे. जर तुमच्या घरात मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे आणि हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर होणारे काम बिघडते आणि यामुळे कठोर परिश्रम करून आपण अनेक कार्यामध्ये अयशस्वी होऊ शकतो. त्यामुळे घराचे मुख्य प्रवेशद्वार अंधारात सोडू नयेत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.